तरुण भारत शताब्दी महोत्सव निमित्त नंदुभाऊ कुलकर्णी यांचा सत्कार. श्री नरकेसरी प्रकाशन लिमिटेड, नागपूर संचालित तरुण भारत या अग्रगण्य दैनिकाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त तरुण भारतचे शेगाव तालुका प्रतिनिधी आणि तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री नंदुभाऊ कुलकर्णी यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर तसेच तालुका पत्रकार संघाचे राजकुमार व्यास, राजेश चौधरी, डिजिटल मीडिया परिषदेचे नारायण दाभाडे, शेख इस्माईल, विवेक शेगावकर आणि सुभाष वाकोडे यांच्या उपस्थितीत नंदुभाऊ कुलकर्णी यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. नंदुभाऊ कुलकर्णी यांनी गेल्या अनेक वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात आपली स्पष्ट वक्तेपणा, सामाजिक भान आणि लोकशाही हितासाठीची बांधिलकी यामुळे वेगळी ओळख निर्माण केली आहे. शताब्दी महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेला हा सत्कार त्यांच्या कार्याची पावती मानली जात आहे. या कार्यक्रमाने शेगाव तालुक्यातील पत्रकार व समाज माध्यम कार्यकर्त्यांमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण केली असून नंदू कुलकर्णी यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
आजच्या धकाधकीच्या बदलत्या युगात पत्रकारितेमध्ये आपले एक वेगळे स्थान कायम ठेवणारे नरकेसरी प्रकाशन संस्थेच्या द्वारा संचालित दैनिक तरुण भारताने यशस्वीरित्या 100 वर्ष पूर्ण केल्याबद्दल दैनिक तरुण भारत परिवारातील आमचे मित्र व शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे कार्यशील अध्यक्ष नंदुभाऊ कुलकर्णी यांचा मी सत्कार करत आहे.
नमस्कार, मी नंदू वसंतराव कुलकर्णी, संत गजानन महाराज नगरी शेगावमध्ये दैनिक तरुण भारतचा तालुका प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. दैनिक तरुण भारत ही श्री नरकेसरी प्रकाशन प्रायव्हेट लिमिटेडची एक कंपनी असून हे वर्तमानपत्र आहे. 1926 साली नरकेसरी प्रकाशनची स्थापना नागपूरमध्ये काही मान्यवरांनी केली होती आणि आज 2025 मध्ये नरकेसरी प्रकाशनचे 100वे वर्ष शताब्दी महोत्सव आम्ही साजरा करत आहे. उद्या दैनिक तरुण भारत प्रकाशनचे आणि नरकेसरी प्रकाशनचे जे 100वे वर्ष झाले सुरू झालेले आहेत, याचा मोठा कार्यक्रम नागपूरमध्ये होत आहे. यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय नितीनजी गडकरी, सार्वजनिक बांधकाम मंत्री, केंद्रीय बांधकाम मंत्री उपस्थित राहत आहेत. आणि या सर्व आनंदाच्या क्षणात आमचे नरकेसरी प्रकाशनचे संचालक मंडळ, तरुण भारतचे संपादकीय मंडळ, प्रतिनिधी, वाचक तसेच आमचे समर्थक, जाहिरातदार यांनी जो आम्हाला आतापर्यंत या प्रवासामध्ये सहकार्याचा हात दिला, त्यामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे दैनिक तरुण भारत नरकेसरी प्रकाशनच्या 100व्या वाढदिवसानिमित्त आनंद व्यक्त करताय और सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे. सहकार्य करणाऱ्या सर्वांचे हार्दिक आभार, धन्यवाद.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.